तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस पाटील भरतीच्या प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे, पण तरीसुद्धा ती जाहिरात केव्हाही येण्याची शक्यता आहे. तर पोलीस पाटील पदाच्या भरतीचा अभ्यासक्रम आणि शैक्षणिक पात्रता ही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर चला पाहू यासाठी शैक्षणिक पात्रता काय मागितली जाते. तर पोलीस पाटील पदाच्या भरतीसाठी जी शैक्षणिक पात्रता मागितली जाते ती आहे 10वी पास. उमेदवार हा गावचा स्थानिक रहिवासी असावा, त्याच्याकडे तहसीलदार आणि तलाठी याचं ओळखीचं प्रमाणपत्र असावं, त्याचं जे वय आहे ते 45पेक्षा जास्त नसावं, तो लहान कुटुंबधारक असावा, उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा, अशा काही अटी आणि शैक्षणिक पात्रता तुम्हाला मागितली जाईल. आणि परीक्षेचा जो अभ्यासक्रम आणि परीक्षा आहे ती किती गुणांची होईल, तर पहा, परीक्षा जी आहे ती 80 गुणांची होईल आणि मुलाखत जी आहे ती 20 गुणांची, एकूण 100 गुणांची तुम्हाला परीक्षा या ठिकाणी द्यावी लागेल. तर पोलीस पाटील भरतीचा जो अभ्यासक्रम आहे तो पुढील प्रकारे आहे. पोलीस पाटील पदाचे अधिकार आणि नियम तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मराठी व्याकरण, ज्या जिल्ह्यातून तुम्ही अर्ज करणार आहे, जसं बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, तर बुलढाणा जिल्ह्याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. गणित आणि बुद्धिमत्ता, त्याचबरोबर इंग्रजी, GK आणि चालू घडामोडी या सर्वांची माहिती तुम्हाला सिलेबसमध्ये दिलेली असेल.